आज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास भडगाव तालुक्यातील निंभोरा शेत शिवारातील अवैध उत्खनन तेच भडगाव येथील रेशन घोटाळ्याच्या निष्पक्ष चौकशीसाठी उपविभागीय अधिकारी Pachora यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदन देण्यात आले. या निवेदनात संबंधित क्रेशर मालकांकडून सुरू असलेल्या अवैध उत्खननाची इन कॅमेरा चौकशी करून दोषींच्या लायसन्स रद्द करण्याची मागणी करण्यात आली. तसेच भडगाव शहरातील रेशन गोडाऊनमध्ये शासनाच्या धान्याचा मोठ्या प्रमाणावर होणारा गैरव्यवहार आणि काळाबाजार उघड करत दोषी पुरवठा अधिकारी व दोषी तहसीलदारांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी देखील करण्यात आली. यावेळी जळगाव जिल्हाध्यक्ष अनिल वाघ, जिल्हा सरचिटणीस शुभम पाटील, तालुका अध्यक्ष नानू ठाकरे, शहर अध्यक्ष ऋषिकेश भोई व शहर सचिव अमोल कांबळे व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.